नमस्कार मंडळी, काय गोंधळ चालला इंडिगोमध्ये? जर तुम्ही या दिवसात फ्लाईटने प्रवास करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. गेल्या 3 दिवसात तब्बल 400हून अधिक इंडिगो विमानं कॅन्सल झाली आहेत आणि हजारो प्रवासी विमानतळावर अडकले आहेत. तिकिटे घेऊनही लोक वेळेवर पोहोचू शकले नाहीत. पण प्रश्न हा आहे की ही विमानं रद्द का होत आहेत? पायलट आणि क्रू मेंबरची कमी आहे की आणखी काही गडबड आहे? या सगळ्यावर DGCAने आता नवीन नियम आणले आहेत. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. तर मित्रांनो, परिस्थिती खूपच गंभीर आहे. दिल्ली असो, मुंबई असो, बेंगलोर असो किंवा हैदराबाद, सगळीकडे इंडिगोच्या प्रवाशांचा गोंधळ उडाला आहे. झालंय असं की इंडिगोची ऑन टाइम परफॉर्मन्स पार घसरली आहे. फक्त 35%वर आले आहे. म्हणजे 100 पैकी फक्त 35 विमानं वेळेवर उडत आहे. बाकीच्यांचं काही खरं नाही. कंपनीने यावर दिलगिरी व्यक्त केली आहे, पण प्रवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला तुमच्या दिलगिरीची नाही, वेळेवर पोचायचं आहे. आता यामागचं मुख्य कारण काय आहे तर crew shortage, म्हणजेच कर्मचाऱ्यांची कमतरता. पण ही कमतरता अचानक झाली कशी? याचं कारण आहे DGCA चे नवीन नियम, ज्यांना FDTL म्हणजेच flight duty time limitation rules म्हणतात. हे नियम पायलट आणि केबिन क्रूला किती वेळ काम करायचं आणि किती वेळ आराम करायचा हे ठरवून देतात. 1 नोव्हेंबरपासून हे नियम थोडे कडक झाले आहेत. पायलट लोकांना आता जास्त आराम मिळेल, पण एअरलाईन कंपन्यांना मात्र नवीन वेळापत्रक सांभाळताना नाकीनऊ आले आहेत. इंडिगोकडे विमानं खूप आहेत, पण त्या हिशोबाने पायलट्स कमी आहेत. आणि गंमत म्हणजे ही परिस्थिती फक्त इंडिगोचीच आहे, बाकीच्या कंपन्यांची इतकी वाईट नाही. इंडस्ट्रीचं म्हणणं असं आहे की इंडिगोने आधीपासून प्लॅनिंग बरोबर केली नाही आणि आता सगळ्या प्रवाशांना त्याचा फटका बसतोय. या सगळ्या गोंधळानंतर आपल्या देशाची विमान वाहतूक नियामक संस्था DGCA जागी झाली. त्यांनी इंडिगोच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलवली आहे आणि या परिस्थितीवर स्पष्टीकरण मागितलं आहे. इंडिगोने पुढील 48 तास शेड्यूलमध्ये बदल केले आहेत, म्हणजे आणखी काही फ्लाईट्स कॅन्सल होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही जर इंडिगोने प्रवास करणार असाल तर तुमची फ्लाईट स्टेटस नक्की चेक करा. आणि या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? ही इंडिगोची चूक आहे की DGCAच्या नियमांमुळे हा प्रॉब्लेम झाला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या sawlikatta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.